एकट्याने रडून घ्यायचं असतं कधी कधी एकट्याने लढून घ्यायचं असतं कधी कधी एकट्याने लढून घ्यायचं असतं कधी कधी एकट्याने. संपलेली असते वाट, दिसत नसतो रस्ता. संपलेली असते वाट, दिसत नसतो रस्ता. शोधून घ्यावी वाट कधी कधी एकट्याने.
एकट्याने. वा.
शोधून घ्यावी वाट कधी कधी एकट्याने. अंधारल्या वाटेवर पराभव दिसू लागतो. अंधारल्या वाटेवर पराभव दिसू लागतो. आपणच आपल्यावर सहजपणे हसू लागतो.
वा, शाबास.
आपणच आपल्यावर सहजपणे हसू लागतो. ध्यानात ठेवा, आधार नसेल जगण्याचा. ध्यानात ठेवा, आधार नसेल जगण्याचा. ध्यानात ठेवा, विश्वास नसेल तगण्याचा. ध्यानात ठेवा, विश्वास नसेल तगण्याचा. त्याच वेळी कधी कधी जाणून घ्यावं एकट्याने. त्याच वेळी कधी कधी जाणून घ्यावं एकट्याने.
घ्यावे एकट्याने.
श्वास आणि जीवन याचं अंतर थोडं आहे. श्वास आणि जीवन यांचं अंतर थोडं आहे. मनामुळे सगळ्याच अडलं तसं घोडं आहे. मनामुळे सगळ्यांचं अडलं तसं घोडं आहे. मनाचा वारू उधळून टाक वाळवंटात. मनाचा वारू उधळून टाक वाळवंटात. स्वप्न उरात भरून घे गों घोंगावत्या वादळात. स्वप्न उरात भरून घे घोंगावत्या वादळात. आभाळाला हरव कधी एकट्याने. आभाळाला हरव कधी एकट्याने. आप.